शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 26, 27 आणि 28 सप्टेंबर या कालावधीमध्ये येणारं चक्रीवादळ राज्यात सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे. तर बघूया त्याची वाटचाल, नेमकी त्याची सुरुवात कुणकुण होणार आहे ते. तर हे दिनांक 26 सप्टेंबर रोजी आपल्याला सकाळी इकडे पूर्व विदर्भामध्ये याचं आगमन होईल आणि पूर्व विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या साही जिल्ह्यामध्ये हे सकाळपासून तर दुपारपर्यंत वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस आपल्याला इथे झालेला दिसेल. त्यामध्ये विजाचं प्रमाण अधिक राहील. त्यामुळे आपण आपली व आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी. शेतकरी बंधूंनो, पिकाचे जी नुकसान होणार आहे तर ते आता अटळ दिसत आहे. त्यानंतर हे चक्रीवादळ दुपारनंतर इकडे पश्चिम विदर्भाकडे सरकेल आणि पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या 5 जिल्ह्यामध्ये इथे सुद्धा हे दुपारनंतर मध्यम ते वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होईल. इथे सुद्धा विजाचं प्रमाण अधिक राहील. इथलच्या शेतकरी बांधवांनी सुद्धा आपली व आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या. त्यानंतर हे चक्रीवादळ 26 सप्टेंबर रोजी संध्याकाळी म्हणजे इकडे मराठवाड्यामध्ये याचा मुक्काम राहणार आहे. म्हणून मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या 8ही जिल्ह्यामध्ये 26 सप्टेंबर रोजी संध्याकाळी ते 27 सप्टेंबर रोजी दुपारपर्यंत इथे सुद्धा हे वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देणार आहे. त्यामुळे इथंसुद्धा विजाचं प्रमाण अधिक राहणार आहे. इथलच्या शेतकरी बांधवांनी सुद्धा आपली व आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी. त्यानंतर हे चक्रीवादळ दिनांक 27 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्याला हे इकडे वरती सरकणार आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे सरकणार आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या अहिल्यानगरसुद्धा उत्तर महाराष्ट्रामध्ये येत आहे. अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये हे दिनांक 27 सप्टेंबर संध्याकाळी इथे सुद्धा धुमाकूळ घालणार आहे. इथे सुद्धा एक वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस सगळीकडे देणार आहे. इथलच्या सुद्धा शेतकरी बांधवांनी विजापासून आपल्या पाळीव प्राण्याची व आपली काळजी घ्यावी. त्यानंतर हे 27 सप्टेंबर रोजी खाली इकडं संध्याकाळच्याला दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा मुक्काम कायम राहणार आहे. म्हणजे 27 सप्टेंबर आणि 28 सप्टेंबर दक्षिण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी हे सगळीकडेच 28 सप्टेंबरपर्यंत हे कायम राहणार आहे. 28 सप्टेंबरनंतर 29 सप्टेंबरला ह्या असं इकडे उत्तर महाराष्ट्राकडून इकडे गुजरातकडं सरकणार आहे आणि तिकडे गेल्यानंतर याचा जोर कमी होणार आहे. तर त्यामुळे दिनांक 27 आणि 28 सप्टेंबर रोजी इकडे सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टी, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सगळ्या जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पाऊस झालेला दिसेल. इकडे सुद्धा विजाचं प्रमाण अधिक राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, मला सगळ्याला एवढंच सांगायचं आहे की हे चक्रीवादळ आहे, यामध्ये पाऊस काही ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये कमी अधिक होऊ शकतो, मात्र म्हणजे जे वारं आहे, वारं हे सगळीकडे सारखंच राहणार आहे. त्यामुळे इथं विजाचं प्रमाणसुद्धा आपल्याला सगळीकडे सारखं राहणार. त्यामुळे आपण विजापासून आपली व आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी. पाऊस कमी अधिक होऊ शकतो, पण विजा सगळीकडे सारख्या आणि हवा सगळीकडे सारखी राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, हे चक्रीवादळ दिनांक 26 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये आल्याच्या नंतर याचा जोर कमी हो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज इतकेच. नमस्कार.